नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कृषी तसंच सामाजिक आणि आर्थिक सुधारणांना गती देणारा अर्थसंकल्प संसदेत सादर. पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 3 रुपये 2 पैसे कपात, तर डिझेलच्या दरात प्रतिलिटर 1 रुपया 47 पैशांची वाढ. नवीन रिक्षा परवान्यांमध्ये गिरणी कामगारांच्या वारसदारांना 5% आरक्षणाची तरतूद. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ आणि सीबीएसईच्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंका यांच्यात लढत. आणि आता सविस्तर वृत्त. कृषी तसंच सामाजिक आणि आर्थिक सुधारणांना गती देणारा अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल संसदेत सादर केला.
कृषी, पायाभूत सुविधा, ग्रामीण क्षेत्र आणि सामाजिक संरक्षण योजनांसह 9 स्तंभांवर उभा असलेला वर्ष 16-17 वर्षासाठीचा 19,78,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सादर केला. वर्ष 2015-16 मध्ये विकास दर 7.6%, वित्तीय तूट 3.9% असेल तर महसुली तूट 2.5% असेल असं या अर्थसंकल्पात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात महागाई निर्देशांक 5.4 टक्क्यांपर्यंत कमी झाला असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जागतिक बाजारात मंदी असली तरी भारतीय अर्थव्यवस्था मजबूत असल्याचं सांगत देशांतर्गत उद्योग, आर्थिक सुधारणा आणि स्थूल अर्थव्यवस्था यावर भर दिला असल्याचं त्यांनी सांगितलं.
We converted these difficulties and challenges into an opportunity. कश्ती चलाने वालों ने जब हार के दी पतवार हमें, लहर लहर तूफान मिले और मौर मौज मझधार हमें, फिर भी दिखाया है हमने और फिर ये दिखा देंगे सबको किन हालात में आता है दरिया करना पार हमें.
2017 अखेरपर्यंत वित्तीय तूट 1.4 टक्क्यांपर्यंत कमी होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. परकीय गंगाजळीत आतापर्यंतची सर्वाधिक वाढ झाली असून सध्या देशात 350 अब्ज डॉलर्स इतकी परकीय गंगाजळी आहे. सातवा वेतन आयोग तसंच माजी सैनिकांसाठीची OROP योजना यामुळे तिजोरीवर ताण पडला असल्याचं त्यांनी नमूद केलं. त्यामुळे या अर्थसंकल्पात गरीब जनता, कृषी तसंच सामाजिक सुरक्षा योजनांवरच जास्तीत जास्त खर्च करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. सन 2016-17 या आर्थिक वर्षात राजकोषीय तुटीचं लक्ष्य 3.5% निश्चित केलं आहे असं सांगून अंदाजपत्रकात 19.78 लाख कोटी रुपये खर्चाचं अनुमान आहे. यामध्ये 5.50 लाख कोटी रुपये नियोजित खर्च होईल तर 14.28 लाख कोटी रुपये अनियोजित खर्च सरकारला करावा लागणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत नियोजित खर्चात 15.3% वृद्धी झाली आहे.
यावर्षीचा अर्थसंकल्प कृषी क्षेत्राच्या विकासावर भर देणारा, बळीराजाबरोबर ग्रामीण भाग आणि महिलांची प्रगती साधणारा आहे, अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे.
किसानों की आय को दुगुना करने की दिशा में इस बजट में कई अहम कदम उठाए गए हैं। उनमें से एक महत्वपूर्ण कदम है प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना, जिसके तहत निवेश में अभूतपूर्व बढ़ोतरी की गई है और हर खेत को पानी पहुंचाने की दिशा में एक बहुत बड़ा प्रयास है।
मात्र या अंदाजपत्रकानं करदात्यांची निराशा केली असून मध्यमवर्गीयांना कोणताही दिलासा मिळत नसल्याची प्रतिक्रिया माजी वित्तमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांनी व्यक्त केली आहे. पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 3 रुपये 2 पैसे कपात करण्यात आली आहे. मात्र डिझेलच्या दरात 1 रुपया 47 पैसे वाढ झाली आहे. मध्यरात्रीपासून नवे दर लागू झाले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातल्या पेट्रोलियम उत्पादनांच्या दरानुसार पेट्रोलियम कंपन्या दर पंधरवड्याला या दरांचा आढावा घेतात. तसंच डॉलर रुपया विनिमय दरानुसारही हा आढावा घेतला जातो. त्यानुसार पेट्रोल आणि डिझेलचे दर निश्चित करण्यात आल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. नवीन रिक्षा परवान्यांमध्ये गिरणी कामगारांच्या वारसदारांना 5% आरक्षण देणार असल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितलं. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमा लढ्यातल्या तसंच संयुक्त महाराष्ट्र चळवळीत हुतात्मा झालेल्यांच्या वारसांनाही रिक्षा परवान्यांमध्ये आरक्षण देणार असल्याचं रावते यांनी सांगितलं. सध्या 1 लाख नवीन रिक्षा परवाने दिले जाणार असून त्यात हे आरक्षण देणार असल्याची माहिती रावते यांनी दिली.
दुष्काळ हा परभणीच्या पाचवीलाच पुजलाय, पण गावाभोवतालच्या ओढ्याचं पुनरुज्जीवन करून परभणी जिल्ह्यातल्या झरी गावच्या गावकऱ्यांनी दुष्काळातूनही मार्ग काढता येतो हे दाखवून दिलंय. ऊर्जा बचत आणि ऊर्जा संवर्धनासाठी वीज वितरण कंपनीच्या वतीनं ग्राहकांना माफक आणि सवलतीच्या दरात LED दिव्यांचं वाटप केलं जातं. बुलडाणा जिल्ह्यात या योजनेचा शुभारंभ महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते काल मलकापूर इथं झाला. नागरिकांनी या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेऊन वीज बचत करावी असं आवाहन खडसे यांनी केलं. विजेच्या आवश्यकतेनुसार वापर केला आणि वीज बचत केली तर भारनियमनाला सामोरं जावं लागणार नाही असंही खडसे यांनी सांगितलं. जुन्या झालेल्या विद्युत तारा बदलण्याचं काम केल्यास वीज गळती थांबायला मदत होईल असं ते म्हणाले. दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत उपकेंद्र, वितरण, रोहित्र तसंच घरगुती वीज जोडणीची कामं होणार असल्याचंही खडसे यांनी सांगितलं. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या जागेला अखिल भारतीय मच्छीमार कृती समितीनं विरोध दर्शवलाय. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत कृती समितीचे अध्यक्ष दामोदर तांडेल यांनी काल ही माहिती दिली. शिवस्मारकाला आपला विरोध नसून स्मारकाच्या जागेला विरोध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या स्मारकामुळे कोळी बांधवांचा व्यवसाय बंद होईल असंही ते म्हणाले. स्मारकासाठी मच्छीमार कृती समितीनं 3 पर्यायी जागा सुचवला असल्याचं तांडेल यांनी सांगितलं. राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं गोविंद पानसरे हत्येचा अधिक तपास वेगानं करावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं काल राज्य सरकारला दिले. पानसरे आणि नरेंद्र दाभोलकर हत्येचा तपास स्वतंत्र यंत्रणांकडून करावा अशी विनंती करणाऱ्या याचिकांवरील सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती रणजित मोरे आणि VL Achilya यांच्या खंडपीठानं हे निर्देश दिले. दाभोलकर हत्या प्रकरणी सनातन संस्थेच्या भूमिकेबाबत केंद्रीय अन्वेषण विभाग तपास करत आहे, तर पानसरे हत्येचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग करत आहे. धुळे इथल्या प्रशासकीय संकुलात कौशल्य विकास योजनेअंतर्गत काल रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. देहिवत इथल्या औद्योगिक वसाहतीत अनेक कारखाने असून अनेकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्यासाठी तरुणांनी अर्ज दाखल करावेत असं डिसान इन्फ्रास्ट्रक्चरचे संतोष रघुवंशी यांनी सांगितलं. धुळ्यातल्या युरेका फोर्सचे अन्सारी फारुख यांनी विविध कंपन्यांमध्ये उपलब्ध असलेल्या रोजगाराविषयी माहिती दिली. 100हून अधिक युवक या मेळाव्याला उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 10वी अर्थात शालांत परीक्षेला आजपासून सुरुवात होतेय. 9 विभागीय मंडळात 4535 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा होत असून 17,27,496 विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. कॉपीचे प्रकार रोखण्यासाठी भरारी पथकांची स्थापना करण्यात आली असून परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या 10वी परीक्षेलाही आजपासून प्रारंभ होत आहे. धर्मनिरपेक्ष जनता दलाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि राज्याचे माजी विरोधी पक्षनेते निहाल अहमद यांच्यावर काल रात्री उशिरा मालेगावमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. काल सकाळी वृद्धापकाळानं नाशिक इथं त्यांचं निधन झालं होतं. ते 90 वर्षांचे होते. 1962 साली मालेगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली होती. त्यानंतर 1967मध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर 1977 ते 1999 पर्यंत सलग मालेगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं. माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला वेगळं वळण देणारे ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी वसंतदादा पाटील यांची आज पुण्यतिथी. महाराष्ट्राचं नेतृत्व करताना वसंतदादांनी अनेक समाजहितकारक आणि दूरगामी परिणाम साधणारे निर्णय घेतले. स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झालेल्या दादांनी तुरुंगवासही भोगला होता. महाराष्ट्रात सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण विकास आणि कृषी विकास साधण्याचा यशस्वी प्रयत्न त्यांनी केला. राज्यात सहकारी पतसंस्थांचं जाळं उभारण्यात वसंतदादांचा मोलाचा वाटा आहे. अनेक वर्षांच्या अनुभवांचं संचित, नेतृत्वगुण, संघटन कौशल्य, समाजाच्या तळागाळापर्यंत असलेला जनाधार या गुणांच्या आधारे वसंतदादांनी महाराष्ट्राचा विकास साधला. आशिया चषक T20 cricket स्पर्धेत आज भारत आणि श्रीलंका यांच्यात लढत होते. या लढतीत भारतीय संघापुढे प्रमुख खेळाडूंच्या दुखापतीची चिंता आहे. कर्णधार धोनी, रोहित शर्मा आणि शिखर धवन जायबंदी असले तरीही भारताचं पारडं जड मानलं जातंय. रोहित शर्मा, शिखर धवन आज न खेळल्यास अजिंक्य रहाणे, पार्थिव पटेल सलामीला येण्याची शक्यता आहे. श्रीलंकेचा कर्णधार लसिथ मलिंगाच्या गुडघ्याला दुखापत झाली आहे. भारतानं बांगलादेश आणि पाकिस्तानवर विजय मिळवलाय, तर श्रीलंकेला बांगलादेशकडून पराभव पत्करावा लागला आहे. हवामान. राज्यात येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग तसंच कोकण भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. मुंबई आणि परिसरात हवामान ढगाळ राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कृषी तसंच सामाजिक आणि आर्थिक सुधारणांना गती देणारा अर्थसंकल्प संसदेत सादर.
पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 3 रुपये 2 पैसे कपात, तर डिझेलच्या दरात प्रतिलिटर 1 रुपया 47 पैशांची वाढ. नवीन रिक्षा परवान्यांमध्ये गिरणी कामगारांच्या वारसदारांना 5% आरक्षणाची तरतूद. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ आणि सीबीएसईच्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंका यांच्यात लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.